नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
पुण्यातील मावळमध्ये हॉटेल मालकाने आपल्या ग्राहक मित्राचीच हत्या केली असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रसाद अशोक पवार असे हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार हॉटेल मालक अक्षय येवले याने आपला मित्र प्रसाद अशोक पवार याची हत्या केली आहे. अक्षय येवले याला तळेगाव एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मावळच्या इंदोरीमधील हॉटेल जय मल्हार येथे रात्री पावणे दहाच्या सुमारास प्रसाद अशोक पवार आणि त्याचा मित्र अभिषेक येवले यांनी जय मल्हार हॉटेलमधील वेटरला मारहाण केली. वेटरने हॉटेल मालक अक्षय येवले याला फोन केला. प्रसाद आणि अभिषेक दोघांनीही हॉटेल मालक अक्षय येवले याला फोनवरच शिवीगाळ केली. तसेच काही वेळानंतर अक्षय येवले हा हॉटेल बंद करत असताना प्रसाद पवार व अभिषेक येवले यांनी अक्षय येवले याच्याशी वाद घातला. या वादात अक्षय येवले याने दोघांवर कोयत्याने वार केले. यामध्ये प्रसाद पवार याचा मृत्यू झाला तर अभिषेक येवले हा जखमी आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणात हॉटेल मालक अक्षय येवले याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.